बघायला मिळत नाही हो. सत्यनारायण पूजा असली तर भजनं आणि त्याच्यात म्हणजे भजनाची डबलवारी आणि मोठा विषय म्हणजे पारंपरिक डबलवारी, हा एक मोठा विषय.
बरोबर इकडे चेक करतो.
कारण पारंपरिकता आम्ही जपतो आणि तशी ही पारंपरिकता यांनी जपली आहे, म्हणून यांचे खूप खूप आभार.
त्याचा हात जरा बसला पाहिजे.
आज प्रथमतःच आमचे कामेरकर बुवा, निलेश कामेरकर बुवा देवरुखवरून आलेले आहेत.
कोण कोण आहे बरोबर?
त्यांचं सिंगलवारी भजन मी गेल्या वर्षी मे महिन्यात आमच्या घरातून ऐकायला येत होतो. सुंदर गातात, आवाज आहे. लोकरे बुवांचे शिष्य आहेत म्हटल्यावर प्रश्न नाही, कारण बुवांच्या, लोकरे बुवांच्या आणि माझ्या बाऱ्या कितीतरी चालू आहेत, चालू असतात. आणि आज प्रथमतःच त्यांच्या विद्यार्थ्याबरोबर बारी होते. एक त्यांची सुद्धा एक इच्छा असते की आपण बुवांबरोबर बारी कराय, आणि खरंच आहे, आताच्या नवनवीन बुवांना, या भजनात पदार्पण करणाऱ्या सर्व भजन गायकांना या अशा संध्या मिळायलाच हव्यात. त्याशिवाय कोणताही कलाकार हा मोठा होत नाही आणि त्याला बाहेर लोक ओळखत नाही. वेगवेगळ्या ठिकाणी आपण बाहेर फिरलो तर आपल्याला सगळे ओळखतात. तर त्याही बुवांना शुभेच्छा देऊन इथे जमलेल्या संपूर्ण भजन रसिक आणि भजनप्रेमी भजनी बुवा, मला वाटतं आमचे ढवण बुवा सुद्धा आले, पण आज बुवा म्हणून नाही, ते यूट्यूबचे गाणी करायला आले किंवा गाणी रेकॉर्ड करून त्यांचं खूप मोठं चॅनल आहे, तेही सुद्धा लोकरे बुवांचे शिष्य आहेत. पण ठीक आहे, त्यांनी मागे पण एक बारी टाकली होती, मी त्यांना तेव्हा सांगितलं होतं की बुवा पेटलेली बारी, आग लागलेली बारी असं काय कॅप्शन टाकू नका, कारण आम्ही पारंपरिकता जपतोय. तुमचे गुरुजी काय, मी काय, आम्ही पारंपरिकता जपलेली आहे. तेव्हा आमचं जे भजन ऐकणार लोक ते भजन म्हणून ऐकणार. बुवा पेटला, बुवा बारीक पेटली, बुवाने अशी बतावणी केली, बुवाने तशी बतावणी केली, असं कृपया कॅप्शन देऊ नका आमच्या बारीला, ही नम्र विनंती आहे. कारण आपण सगळे आम्हाला ओळखता. भजन इतके वर्ष म्हणजे आज संगीतरत्न विलासभाऊ पाटील यांच्याकडे एकोणीसशे ब्याण्णव पासून मी बुवांच्या सोबत आहे.
चेक कराल की
आणि त्यानंतर त्याच्या अगोदर आमचे बाबा भजन सम्राट श्री काशीनाथ जाधव उर्फ लालू बुवा, आपण सगळे त्यांना ओळखता, त्यांच्याकडे भजनाचं बाळकडू घेऊन मी गुरुजींकडे गेलो आणि त्यानंतर ही भजनाची परंपरा सुरू झाली.
अरुण
आता मी आणि माझे मुलं या क्षेत्रात सगळे आले. आज बुवांनी पण आपली मुलं पण या बारीत आहे. म्हणजे खरोखर हा परिवार जो असतो हा असाच वाढायचा असतो. नुसतं आपण शिकून उपयोग नाही. माझ्या विद्यार्थ्यांना मी सांगतो, माझ्याकडे नुसते शिकू नका, घरी गेलात की तुमच्या मुलांना घेऊन बसवा, पेटी तबला घेऊन, त्यांनी सुद्धा ते ऐकलं पाहिजे आणि तो परिवार पुढे झाला पाहिजे, पारंपरिकता पुढे चालू झाली पाहिजे.
इको जास्त झालाय की इको काय बूम होतोय ना.
धन्यवाद या हेगेष्टे परिवारांना आणि संपूर्ण भजन रसिकांचे खूप खूप आभार. आपण लगेचच आता पहिल्या बारीच्या भजनाला सुरुवात करूया. थंडी खूप आहे, हल्ली दोन दिवस थंडी वाढली आहे. कालपर्यंत वातावरण गरम होतं निवडणुकीचं, म्हणून काय थंडी वाजत नव्हती, पण आता जरा थंडी जाणवते, होय की नाही? हा, तर असं आपण बारीला सुरुवात करूया. धन्यवाद. रामकृष्ण हरी. आ आ आ प्रथम नमन करू गणनाथा, उमा शंकराची ये सुता, चरणावरी ठेवूनी माथा, साष्टांग दंडवत. दुसरी वंदु शारदा, वाटसी पाहिजे मला, ऐसे चरणा. आता वंदु देव ब्राह्मण, ज्यांचे मी पुण्य पावन, प्रसन्न होऊनी श्रोते जन, त्या माझे दंडवत नमन.
आता वंदू साधू सज्जन,
आता वंदू साधू सज्जन,
रात्रंदिवस हरीचे ध्यान,
रात्रंदिवस हरीचे ध्यान,
विठ्ठल नाम उच्चारिती जन,
विठ्ठल नाम उच्चारिती जन,
त्या माझे दंडवत नमन.
त्या माझे दंडवत नमन.
आता नमू रंगभूमिका,
आता नमू रंगभूमिका,
कीर्तनी उभे होती लोका,
कीर्तनी उभे होती लोका,
टाळ मृदुंग श्रोते देखा,
टाळ मृदुंग श्रोते देखा,
त्या माझे दंडवत.
त्या माझे दंडवत.
ऐसे नमन करुनी सकळा,
ऐसे नमन करुनी सकळा,
हरिकथा बोले बोबड्या बोला,
हरिकथा बोले बोबड्या बोला,
अज्ञान म्हणून आपुल्या बाळा,
अज्ञान म्हणून आपुल्या बाळा,
चालवी सकळा नामा म्हणे,
चालवी सकळा नामा म्हणे,
चालवी सकळा नामा म्हणे,
चालवी सकळा नामा म्हणे.
पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरु स्वामी समर्थ बजरंग श्री सत्यनारायण श्री लक्ष्मी मंकाळी हरि राम. भजन सम्राट श्री काशीनाथ जाधव गुरुवर्य श्री सुप्रसिद्ध भजनकार विलास पाटील.
पद सारे गरे सारे गरे सा जय जय राम कृष्ण हरी. पद सारे गरे सारे गरे सा जय जय राम कृष्ण हरी. पद सारे गरे सारे गरे जय जय राम कृष्ण हरी. राजा राम. पद सा ध पद सा ध ध सा रे सा रे सा ध प राजा राम. हॅलो. सा ग रे सा ध प ग प ध प ग प ध सा रे सा ध प ध प ध प राजा राम जय जय राम.
हरी कामात काम तुम्ही घ्याओ हरिनाम, कामात काम तुम्ही घ्याओ हरिनाम. हरिनाम हरिनाम नारायण. कामात काम तुम्ही घ्याओ हरिनाम, परिहार होतील तुमचे श्रम, परिहार होतील तुमचे श्रम, परिहार होतील तुमचे श्रम. राजा राम हरी जय जय हरी. हॅलो.